आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. पाच टक्के ते पन्नास टक्के पर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. सरसकट कर्जमाफी एकतीस मार्च पूर्वी करा, माजी खासदार संजय पाटील ॲक्शन मोडमध्ये. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी त्वरित करून सातबारा कोरा करावा या प्रमुख मागणीसाठी माजी खासदार संजय पाटील यांनी आज सांगली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केलं. मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन दिलं असलं तरी ती तीस जून दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. मात्र कर्ज वसुलीसाठी बँका आणि सावकारांचा तगादा एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी लागणार असल्याने शेतकऱ्यांचे होणारे हाल टाळण्यासाठी ही कर्जमाफी तातडीने व्हावी अशी मागणी संजय काकांनी केली. अतिवृष्टीने पिके वाहून गेली आहेत, तर शिल्लक मालाला योग्य भाव मिळत नाही. परिणामी शेतकरी हवालदिल झाला असून अद्याप अतिवृष्टीची सरकारी मदतही मिळालेली नाही. अशावेळी सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी सातबारा कोरा करावा असं मत पाटील यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. शेकडो शेतकऱ्यांनी या उपोषणात सहभाग घेतला. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारला निवेदन सादर करण्यात आले. त्यानंतर तहसीलदार यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण सोडण्यात आले.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन राज्यानं दिलं होतं. राज्यातल्या नेते मंडळींनी ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी परवा काल झालेल्या बैठकीमध्ये बच्चू कडू आणि सगळे शेतकरी नेते, राजू शेट्टी असतील, तुपकर असतील, त्यामध्ये वामनराव चटप साहेब असतील, नवले असतील, महादेवराव जानकर असतील, या मंडळींनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी या मंडळींना बोलवलेलं होतं, पण जे बाहेर आमच्यापर्यंत आलेलं आहे ते जूनपर्यंत ही कमिटी नेमून निर्णय करूया. परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली ती कमिटी नेमली. आत्ता आमची मागणी ही आहे की त्याचा सातबारा कोरा करा, कारण त्याला घेतलेलं कर्ज त्याचं उत्पन्न निघालेलं नाही. ह्या अवकाळीमुळं आणि अतिवृष्टीमुळं द्राक्षबागा, फळबागा अडचणीत आहेत. तेव्हा द्राक्षबागा तोडायला लागलेल्या आहेत, डाळिंब बागा तोडायला लागलेल्या आहेत, ऊस शेतीचं नुकसान झालेलं आहे, खरीप हातात आलेलं नाही. तेव्हा अशा सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं आणि तो लवकर करणं हे काम सरकारनं करावं, यासाठी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलंय. मागं आठ दहा दिवसापूर्वी आम्ही रस्ता जाम, चक्का जाम आंदोलन जे आपण म्हणतो ते आंदोलन केलं. लोकांनी प्रचंड मोठा प्रतिसाद दिलेला आहे. शेतकऱ्याची बाजू ही कुणीतरी सगळ्या नेत्यांनी मिळून सरकार दरबारी पोचवून ते काम करून घेणं गरजेचं आहे. शासनानं दिलेला सातबारा कोराचं आश्वासन हे लवकरात लवकर पूर्ण करा, मार्चच्या आधी पूर्ण करा.
सांगली जिल्ह्याचे माजी खासदार सन्मान्य संजय काकांच्या नेतृत्वाखाली आज आपल्या सांगली जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी चालू आहे. गेल्या महिन्यामध्ये तासगाव आणि कवठेमहांकाळ या ठिकाणी चक्काजाम करून एक इशारा दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत आहे. मे महिन्यापासून मार्च मे महिन्यापासून पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे. आज नोव्हेंबर उद्या चालू होतोय तरी पाऊस थांबायला मागणं झाला आहे. शेतकऱ्यांची सगळी पिकं कुजून गेलेली आहेत. शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहेत. द्राक्ष बागांना फळं नाहीत, द्राक्ष बागा जाग्यावर कुजलेले आहेत, लोक द्राक्ष बागा तोडायला लागलेले आहेत. पण काल जे शेतकरी नेते आणि आमचे राज्यातील माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांनी जे आंदोलन नागपूरला केलं त्यामध्ये मुख्यमंत्र्यांशी त्यांची चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितले की जून महिन्यामध्ये आपण कर्जमाफी करू. आमची मुख्यमंत्र्यांना हात जोडून शेतकरी या नात्याने विनंती आहे, साहेब आता आमचा हा हंगाम वाया गेला, आम्हाला जगणं मुश्किल झालंय, शेतातली घाण काढायची पडलेली आहे, उद्याच्याला आम्ही कसं पेरणार आहे, कसं शेतामध्ये जाणार आहे, आम्हाला कुठनं पैसे येणार आहेत, याचा मार्ग तरी आपण दाखवावा. दोनशे रुपये आपण गुंठ्याला आम्हाला अतिवृष्टी दिलेली आहे आणि ह्या अवकाळीची, आणि कामगार जर कामाला आला तर त्याला पाचशे ते सहाशे रुपये आता त्याचा दाम झालेला आहे. साहेब चेष्टा एवढी तुम्ही शेतकऱ्यांची करू नका, फार शेतकरी पिचलेला आहे. आणि तुम्ही जे जून म्हणताय, उद्या मार्चमध्ये ह्या बँका, पतसंस्था, सोसायटी आमच्या नरड्यावर येऊन बसणार आहेत, आमची घरं निलाव होणार आहेत, एकशे एकच्या प्रक्रिया होणार आहेत. आम्ही काय केलं पाहिजे, कुठल्या तोंडानं समाजामध्ये फिरलं पाहिजे? साहेब आमचे हात जोडून तुम्हाला विनंती आहे, एक तर मार्च महिन्याच्या आत आमची संपूर्ण कर्जमाफी करा, त्याचबरोबर जरी काही पुढे टप्प्यात जात असेल तर आपण सर्व बँकांना, सोसायट्यांना, पतसंस्थांना, खाजगी सावकारांना सक्तपणानं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आपण कळवावं की आपण कुणीही शेतकऱ्या दारामध्ये जाऊ नये, शेतकऱ्याला कसलाही एक रुपया तुम्ही कर्जाचा म्हणून मागून.